नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Pai's Kitchen. आज आपण जी रेसिपी करणार आहोत ती आहे Mutton Kofta Curry. मराठीमध्ये याला उंडे असं म्हणतात, तर खिम्याचे उंडे. खूप वेगळ्या पद्धतीने मी ही रेसिपी केलेली आहे. म्हणजे हा जो रस्सा आहे तो माझ्या आजीकडून माझ्या आईकडे आणि माझ्या आईकडून ही रेसिपी जी आहे करायची पद्धत ही मी घेतलेली आहे. तर ही वेगळी पद्धत एकदा पूर्ण रेसिपी बघा, तुम्हाला आवडली तर करून बघा. रसाळ मटण कोफ्ते एका लज्जतदार आणि खमंग रश्श्यात. त्यासाठी इथे मी घेतलेला आहे 250 ग्रॅम्स खिमा, म्हणजे पाव किलो खिमा. त्याच्यामध्ये खिमा घेताना थोडासा त्यांना चरबी घालायला सांगा, फॅट्स. त्याला व्यवस्थित धुवून नितरत ठेवायचं आहे. आता मसाला करायला इथे दालचिनी 1 तुकडा, 3 वेलची, 4 लवंगा, 15-20 काळी मिरी, 1 तेजपत्ता आणि अर्धी वाटी नारळ खवळून घेतला आहे. 2 कांदे चिरून, 15 ते 20 पाकळ्या लसणीच्या, 4 मिरच्या, धणे 1 चमचा, जिरे अर्धा चमचा. हे सगळं साहित्य आपल्याला थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यात आलं आणि कोथिंबीर घालून हे वाटप आपल्याला करून घ्यायचं आहे. लसूणसुद्धा ठेचून मी तेलात परतून घेतली होती, मिरचीसुद्धा स्लिट करून परतून घेतली होती तेलात. हा बघा, हा मसाला तयार झाला. आता ह्याला लागणारे दुसरं साहित्य आहे बाइंडिंगसाठी दलिया किंवा पंढरपुरी डाळ, फुटाणे म्हणतात. 4 चमचे फुटाणे मी इथे मिक्सरमध्ये त्याचं पूड करून घेतलेले आहे, ग्राइंडेड टू अ पावडर. आता जे पाणी राहिलेलं आहे खिम्यामध्ये त्याला पूर्ण आपल्याला पिळून एक्सेस वॉटर जे आहे ते काढून घ्यायचं आहे. पाणी राहिलं तर आपण जेव्हा त्याचे कोफ्ते करणार तर ते तेलामध्ये सुटू शकतात. तर ह्याला आधी मिक्सरमध्ये मी डबल मिन्स करून घेते, म्हणजे पुन्हा एकदा फिरवून घेतलं. हे बघा किती फाईन झालेलं आहे. आता ह्यामध्येच आपल्याला थोडे इन्ग्रेडियंट्स घालायचे आहेत. म्हणजे आपण जो मसाला वाटप केला होता 2 चमचे घालायचे ह्याच्यामध्ये, तिखट, मीठ, हळद. हळद आता इथे आहे पाव चमचा, मिरची पावडर, गरम मसाला, धणे जिरे पूड आणि मीठ 1-1 चमचा आहे. आणि आपली पंढरपुरी डाळची जी पूड आहे ती पूर्ण घालायची इथे, म्हणजे 4 चमचे. आणि ह्याला वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला वाटल्यास कांदा, थोडंसं पुदिना, कोथिंबीर वगैरे पण घालू शकताय, पण मी एवढंच गोष्टी घालून हे बघा हे किती स्मूथ पेस्ट झालेली आहे. आता ह्याला आपल्याला कोफ्ते म्हणजे गोळे करून घ्यायचे आहेत. साधारण 1.5 इंचाचा गोळा एक मी असा घेतलेला आहे आणि 15 ते 16 गोळे झाले माझ्या ह्याच्यामध्ये, कोफ्ते झाले. हे बघा हाताला ग्रीस पण करायला लागलं नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये फॅट्स घातलं होतं. आणि हे सगळे व्यवस्थित स्मूथ पेस्ट करून घ्यायचे, ह्याच्यामध्ये क्रॅक्स नसायला पाहिजे. आता तेलामध्ये म्हणजे साधारण 1 वाटी तेल मी इथे घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक एक कोफ्ते जे आहेत किंवा उंडे जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. तेलामध्ये घातल्यानंतर लगेचच ह्याला पलटायला जाऊ नका, एखाद मिनटं गेल्यानंतर ह्याला पलटवा.
आणि आता हे तेल आपण जे एक्सेस आहे घातलेलं, कारण आपण उरलेलं जे तेल आहे ना ते आपण रश्श्यासाठी वापरणार आहोत, म्हणजे जे ग्रेव्ही करणार आहोत त्याला, कारण ह्याचा खिमा जे ह्याच्यामध्ये फ्राय होतात ह्याचा अर्क उतरलेला असतो तेलामध्ये, म्हणून आपण हेच तेल ग्रेव्हीसाठी घेणार आहोत. सो ह्यामध्ये बघा आपण मसाला पण घातला होता कांदा खोबऱ्याचा. ही थोडीशी पद्धत मी म्हटलं वेगळी आहे. हे कोफ्ते आपले झाले तयार, आतून पण अगदी ते वेल कुक्ड झालेले आहेत आणि सॉफ्ट पण आहेत. आता रस्सा करायसाठी इथे मी हे गोष्टी घेतल्या आहेत. 2 टमाट्याची प्युरी करून घेतली आहे, कसुरी मेथी, तिखट घेतलं आहे, काश्मीरी चिली पावडर पण घेतली 1-1 चमचा आणि मीठ अर्धा चमचा, पाव चमचा हळद घेतलेली आहे. फ्राय केलेलाच कोफ्ते, त्याचं तेल घातलं आहे, हिंग घातलं आहे 2-3 पिंच, तिखट मीठ हळद घालायचं आहे, आलं लसूणचा गोळा घातला 1 चमचा आणि टोमॅटो प्युरी घालायची आहे. आता आपण आलं लसूण तिखट मीठ वगैरे जे कोफ्ते केले होते त्याच्यापुरतं घातलं होतं. आता रश्श्यासाठी आपण रश्श्यासाठी घातलेलं आहे. ह्याला तेल सुटायला लागल्यावर आपला तो मसाला जो उरलेला आहे कांदा खोबऱ्याचा तो घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता मसाला घातल्यानंतर हे सगळं तेल ॲब्झॉर्ब करणार, म्हणजे कांदा खोबऱ्याचा मसाला आहे तो, त्यामुळे आपल्याला पुन्हा मग एक 5 मिनिटासाठी बारीक गॅसवरती ह्याला झाकून दमवून घ्यायचं आहे. आपल्याला कांदा खोबऱ्याचा तो मसाल्याचा वास असतो तो पण काढायचा असतो, तर त्यामुळे हे आता आपण झाकून ठेवायचं आहे 5 मिनिटासाठी. हे बघा हे तेल आटलेलं आहे, झाकून ठेवूया. अगदी 2-3 मिनिटांनी चेक केलं, तेल सुटलं बघा ह्याला आता पूर्ण. तर आता तुम्हाला कन्सिस्टन्सी कशी पाहिजे आहे तेवढं इथे पाणी घालायचं आहे. मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे इकडे. आणि आता ह्याला उकळी येऊ द्यायची आहे, कारण आपण पाणी ॲड केलेलं आहे. पुन्हा ह्याला झाकून ठेवणार आहे उकळी येईपर्यंत. आणि उकळी आल्यानंतर आपले जे कोफ्ते आहेत त्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि 5च मिनिटासाठी त्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा उकळी आली आहे. कसुरी मेथी घालायची 1 टेबलस्पून. आता तुम्हाला जी मी पद्धत म्हटली वेगळी आहे, ती आपण जी खिमाचे कोफ्ते करताना आपण त्याच्यात आपला कांदा खोबऱ्याचा मसाला पण घातला, त्याची चव आली, तिखट मीठ हळद घातलं आणि बाइंडिंगसाठी पंढरपुरी डाळ घातली. आणि आपण इथे दही वगैरे वापरत नाही आहे, आपण आपला जो कांदा खोबऱ्याचा मसाला आहे त्याच्यामध्येच हे करतो आहे, म्हणून ही पद्धत थोडीशी वेगळी आहे. हे बघा ह्याला उकळी आलेली आहे. आता तेलही सुटलेलं आहे. सो ही झाली आपली ग्रेव्ही तयार. गॅस करायचा आहे बंद आणि सर्विंग बॉलमध्ये काढून घ्यायचं आहे. छान अगदी लुसलुशीत आपले कोफ्ते जे आहेत ते तयार झालेले आहेत. तुम्ही हे भाताबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकताय. तर एन्जॉय करा. ही रेसिपी एकदा करून बघा. केल्यानंतर चांगली झाली तुम्हाला वाटलं तर मला कमेंट करून प्लीज कळवा. आणि रेसिपी आवडली तर तुमच्या फॅमिली अँड फ्रेंड्सबरोबर शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करा. आणि हा Video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.